अवैध धंदे बंद करण्याची मागणी, सुभाष मोरे यांचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामध्ये मटका, जुगार, भिंगरूट अशा प्रकारचे अवैध व्यवसाय बंद करावेत अशी मागणी सातत्याने करूनही हे व्यवसाय खुलेआम सुरूच असल्याने सामाजिक कार्यकर्ते सुभाष मोरे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. स्वतःवर रॉकेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न करताना पोलिसांनी सुभाष मोरे यांना ताब्यात घेतले. महाड शहर पोलीस स्टेशनमधील आत्मदहन करण्याचा प्रयत्न करण्याची ही पहिलीच घटना आहे. सुभाष मोरे यांच्या मागणीनुसार पुढील कारवाईचे आश्वासन महाड शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी संतोष जाधव यांनी दिले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.